नितेश राणे यांना प्रक्षोभक भाषण केल्याप्रकरणी अटक करा, मुस्लिम समाजाची मागणी. महागाव पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दाखल. मुस्लिम समाजाविरोधात प्रक्षोभक भाषण करून धार्मिक भावना दुखावल्याप्रकरणी भाजपचे आमदार नितेश राणे यांच्याविरुद्ध महागाव तालुक्यातील मुस्लिम समाज एकवटला आहे. वादग्रस्त विधान करणाऱ्या नितेश राणे यांना अटक करण्याची मागणी मुस्लिम समाजाने रेटून धरली. तहसील कार्यालयावर शेकडो मुस्लिम बांधवांनी एकदिवसीय धरणे आंदोलन करून प्रशासनाचे लक्ष वेधले. नगरमध्ये एक मोर्चा काढण्यात आला होता. यामध्ये राणे नगरला आले होते. मोर्चाचा समारोप दिल्ली गेट येथे झाले. त्यावेळी राणे यांनी मुस्लिम समाजाविरोधात भावना दुखावणारे विधान केल्याने मुस्लिम समाज शुक्रवारी एकवटला. राणे विरोधात प्रचंड घोषणाबाजी करून मुस्लिम समाजाचा मोर्चा तहसील कार्यालयावर धडकला. यावेळी मुस्लिम समाजाकडून अझीम खान पठाण यांनी महागाव पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दाखल केली. तात्काळ फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्याची मागणी त्यांनी रेटून धरली आहे. मुस्लिम समाजावर वारंवार अन्याय होत असून ही राष्ट्रीय स्वयंसंघाची संस्कृती आहे. नागपूरचे RSSचे हे डॉक्टर मुख्य सूत्रधार असून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील याला कारणीभूत असल्याचा आरोप यावेळी प्रमोद जाधव यांनी केला आहे. नितेश राणे यांनी केलेल्या वक्तव्याचा मराठा समाजाकडून निषेध करत असून मुस्लिम समाजाचा या धरणे आंदोलनाला पाठिंबा असल्याचा सामाजिक कार्यकर्ते प्रमोद जाधव यांनी सांगितले. आदिवासी समाजाचे नेते पुंडलिक पुरके, अनुसूचित जातीचे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष महेंद्र कावळे, काँग्रेस तालुकाध्यक्ष शिवाजीराव देशमुख, अरुण पाटील यांनी या धरणे आंदोलनाला पाठिंबा दर्शवत आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. जानी नवाब समशेर लाला, कय्याम नवाब, ताहेर मौलाना, जानी नवाब, फैजान लाला, इम्रान पठाण, तालुक्यातील सर्व मशिदीमधील इमाम यांनीही नितेश राणे विरोधात तीव्र शब्दात आपले मनोगत व्यक्त केले आहे. यावेळी ठाणेदार यांच्याकडे मुस्लिम समाजाकडून फिर्याद दाखल केली. तसेच तहसीलदार विश्वंभर राणे यांना देखील निवेदन देऊन मुस्लिम समाजाच्या भावना व्यक्त करण्यात आल्या आहेत. प्रतिनिधी संदीप राठोड, महागाव.
तर कोणी आम्हाला पाणी पाजायला आणि तिथं फराळाचं जर आम्हाला कोणी दिलं असेल तर ते मुस्लिम बांधवांना दिलेलं आहे. आणि हा मराठा हे उपकार, हे त्यांची जाणीव आम्ही कधी विसरणार नाही. मुस्लिमावर ज्या ज्या अन्याय अत्याचाराच्या बाबी होतील त्या त्यावेळेस हा मराठा तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहे. आणि या महाराष्ट्रामध्ये कधी वाद निर्माण होईल असं कृत्य होणार नाही. आणि मी सांगू इच्छितो मोहन भागवतला, RSSच्या मोहन भागवत, तुम्ही आम्हाला जर हिंदू समजत असाल, मराठा जर हिंदू असेल, मराठ्यांना तुम्ही आतापर्यंत मुस्लिमांच्या विरोधात उभं करण्याचं काम केलं, अनेक दंगलीमध्ये मराठ्यांच्या पोरांचा वापर केला, दहीहंडी असेल, कावड यात्रा असेल, ही हिंदुत्वाची कावड मराठा समाजाच्या पोराच्या खांद्यावर आतापर्यंत तुम्ही दिली. आणि ज्यावेळेस मनोज जरांगे पाटील इथलं रिझर्वेशन साठी, मराठ्यांच्या रिझर्वेशन साठी आंदोलन करत आहे, मराठ्यांना न्याय द्या, मराठ्यांना आरक्षण द्या म्हणून आंदोलन होत आहेत अनेक मराठ्यांची पोरं आत्महत्या करत आहेत. मग मराठा तर हिंदू असेल आणि मोहन भागवत, तुमच्या हातामध्ये या देशाची संपूर्ण सूत्र आहेत. अहो, नरेंद्र मोदी कोण आहे? नरेंद्र मोदी तर एक बाहुला आहे, कठपुतली आहे. मोहन भागवत, मोहन भागवत, RSS चे मोहन भागवत हा सगळ्यात मोठा मास्टर माइंड आहे. आणि म्हणून मनोज जरांगे पाटलांना माझी विनंती आहे की मुंबईला आता मोर्चा नाही करायचा. ज्यांनी आम्हाला हिंदू हिंदू म्हणून आतापर्यंत मराठ्यांच्या पोरांचा वापर केला, त्या RSSच्या हेडक्वार्टरवर आता मोर्चा करण्याची गरज आहे.